नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? इथं गणपती बाप्पा तर गेले, पण त्यांची फुलं जी आपण ठेवलेली साधारण सुकलेली फुलं आहे बघा. आता आपण त्या फुलं फेकून न देता त्याचा काय उपयोग बन करायचा. चला आता इथं पूर्ण फुलं बघा मी अशी काढून घेते आणि देठंसुद्धा साईडला करते बघा. की आपण कोण म्हणजे असं नाही की झेंडूचीच फुलं लागतात, दुसरी कोणती असली तरी चालेल, पण त्याचा काय उपयोग करायचा ते मी तुम्हाला दाखवते. फुलं फेकून न देता हे बघा आता आपल्याला काय बनवायचं आहे आणि व्हिडिओ हा संपूर्ण बघा तरच तुम्हाला कळेल. अगदी खूप छान व्हिडिओ आहे आणि खूप फायद्याचा व्हिडिओ आहे बघा. चला आता पूर्ण फुलांचं आपण हे काढून घेऊया आणि पूर्ण फुलं सु खुल्ली करूया. आणि तुम्ही जर असं एकदा जर केलं तर कधीच फुलं फेकून देणार नाही, म्हणजे एवढा छान व्हिडिओ आहे बघा. हे बघा आता होतच आलं आहे आपलं, एक दोन फुलं राहिलेली आहेत फक्त, म्हणजे संपूर्ण फुलं हे केलेली, म्हणजे मी तुम्हाला संपूर्ण फुलं तोडून दाखवलेली, असं नाही की व्हिडिओ स्किप वगैरे केला आहे. हे बघा आता हे आपण संपूर्ण घेतलेलं आहे बरं का, हो का असं मोकळं केलं आहे. मग आता काय करायचं, चला आता साईडला ठेवूया. इकडं तवा तापायला ठेवला आहे, तवा अगदी गॅस बारीक करायचा आणि तवा, कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसात ऊन नसतं आणि मग आपली फुलं वाळणार कशी. मग असा तवा गरम करायचा आणि त्याच्यावर अशी पांगवायची बरं का फुलं, आणि गॅस फास्ट बी करायचा नाही, अगदीच बारीक ठेवायचा. आणि असं थोडं थोडं त्यांना हलवीत राहायचं, खालवर करीत राहायचं त्या फुलांना. पाहू शकता तुम्ही. हे बघा आता ती किती म्हणजे असं चटका लागून बारीक झालेत बघा. म्हणजे कसं आहे, उन्हात जर ठेवली तर कोणती बी गोष्ट अशी वाळून बारीक होती, तसं आपल्याला हे पूर्ण वाळवायच्यात फुलं, की आपली फुलं कुरकुरीत झाली पाहिजे बघा. अशा पद्धतीने मी त्यांना तव्यातच वाळवल्यात, तरी बी म्हणावं अशी काय एवढी वाळत नाही आहे, पण बऱ्यापैकी बरीच वाळतात. मग आता ती केवढी होती आणि केवढीशी झाली बघा. अगदी छान पद्धतीने वाळल्यात आणि त्यांना सारखं मी हलवीत राहिल्यामुळं ते बघा आता केवढीशी झाल्यात आणि अगदी मस्त वाळलेली आहेत, तरी थोडंसं राहिलं. चला आता ही फुलं आपण ताटात काढून घेतल्यात बघा, अगदी काही काही कुरकुरीत झालेली आहेत. आता ही अशी आपल्याला चोळून घ्यायच्यात बघा, की अशी चोळून घेऊन त्याची पावडर पडली पाहिजे या फुलांची, पूर्ण पावडर झाली पाहिजे बघा.
मी आता हे पूर्ण असं दोन्ही हाताने चोळून घेणार आहे बघा. जेवढी पडन तेवढी पाव पडन तेवढी पावडर, तरी एक चमचा तरी निघन अशी पावडर होईल. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण फुलं चोळून घ्यायची. आणि फुलांना खरंच खूप छान सुगंध असतो. हे बघा आता पूर्ण चोळून झालेलं हे मी अगदी व्यवस्थित तुम्हाला ते चोळून दाखवलेलं आहे. आणि पावडर बी आपली आता किती निघते ती पाहूया आपण, पण माझा अंदाज आहे चमच्याभर तरी निघायला पाहिजे. आता हे साधारण राहिलेलं ते आपण साईडला काढून घेऊया बघा. आणि आता आपण तिला चाळणीने चाळून घेऊया. अशा पद्धतीने बघा ह्याची पावडर ह्या फुलांची ही खाली पडते बघा, अगदी मस्त. चला आता आपण संपूर्ण ही चाळून घेतलेली आहे बघा. अगदी बऱ्यापैकी चमच्याभर पावडर निघालेली आहे. मग आता या पावडरचं आपल्याला काय करायचं आहे, इथं दोन तीन कापराच्या वड्या घेतल्या, छोट्या छोट्या आहेत, ह्या आपल्याला त्याच्यात मिक्स करायच्यात बघा. आता काय बनवायचं आहे मी तुम्हाला हे सिक्रेट तर सांगणारच आहे, पण तुम्ही व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला पुढं कळन. आता हे दोन तीन कापराच्या वड्या मिक्स केल्यात आणि इथं वाळलेलं धुपे, ओलं बी नाही आहे, ते सुद्धा बारीक करून घेतले बघा. आणि हे आपण ह्याच्यात मिक्स करणार आहे बरं का. इथे एक उदबत्तीची काडी घेतली, त्याचं बी साईडचं पूर्ण काढून घ्यायचं आहे. सुरीने काढा किंवा असं गोट्याने टेचून केलं तरी चालन, म्हणजे त्याचं पूर्ण निघन ते वरचं उदबत्तीच्या काडीचं बघा. आणि मी पूर्ण काडी मोकळी करणार ही. हे बघा पूर्ण मोकळी झाली आणि उदबत्तीचं बी आपल्याला त्याच्यात मिक्स करायचे. मैत्रिणी तुम्ही जर असं केलं तर तुम्ही नक्कीच फुलं वगैरे टाकून देणार नाही ना, असं करसान. आणि खरंच खूप म्हणजे खूप छान व्हिडिओ आहे. इथं थोडंसं गावरान तूप घेणार आहे बघा, अर्धा चमचा. आता ते मी त्याच्यात मिक्स करणार आहे बघा, पूर्ण असं मिक्स करणार आहे त्या धुपात आणि फुलामध्ये. वास बी एवढा सुंदर सुटतो. आता तुम्ही तर धूप घरात लावतच असन, मग ह्या फुलांच्या पावडरपासून आपल्याला धूप कसं बनवायचं बघा. आणि तुम्हाला आहे ना मग मी बनवून दाखवते बघा, अगदी छोटे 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 याचे दोन तीन गो होतील असे तयार.
हे बघा किती छान झालेत. असे छोटे छोटे करायचे लमकुळे. आणि मी ते मला पेटूनही दाखवणार आहे की आपले धूप कसं असतं. तुम्ही बाहेर ठेवू शकता, दाराच्या तिथं ठेवू शकता, घरातही लावू शकता, अगदी तुळशीतसुद्धा लावू शकता. एवढं छान होणार आहे ते. मी आता तुम्हाला हे पेटूनसुद्धा दाखवते बघा. आणि खूप छान म्हणजे पेटते बघा. आता पाहू शकता तुम्ही कसं पेटलं हे धूप आपलं मस्तपैकी बघा. आणि धूर बी बघा कसा निघतोय. मग अशा पद्धतीने आपण फुलं फेकून न देता असा उपयोग करीत जा. पुन्हा पेटून दाखवते तुम्हाला, पहा पहा बरं किती छान. हे बघा, आवडला का? चला उद्या भेटूया, बाय.